दादा, कसं काय जेवण आवडलं जेवण?
एक नंबर आवडलं.
हा, बोला.
जेवण एक नंबर. दत्तू नागा भुजबळांनी जेवण नागा चारलं, खेड्या तालुक्यात नागा लोक नागा सोडली, गर्दी नागा बेवडे बेवडे कशी नागा आहे. 11 11:30 वाजता आलो ना आम्ही, जेवण नागा आमचं नागा पैसे नागा झालं, जेवण नागा आमचं नागा पैसे नागा झालं, तुमच्या नागा डाब्याचं नावाला गाजतो गाजविता बाई, गाजविता ना बाई.
अभिषेक नाव दे अभिषेक.
आणि ढाब्यावर आलं ना ग तर तू बोलला, कांच्या ढाब्यावर जायचं ना ग, अभिषेकच्या ढाब्यावर हाय कुठं तू आम्हाला ग माहित नाही. तुम्ही देशात तिथं ना ग गाजर तो जाऊ ना ग त्याच्यावर बसतो ना ग जाऊन हा बी ना ग ढाब्यावर त्यांनी आणू ना ग क्वार्टर दिली ना ग बाई, जेवण ग केलं बाई.